बंजारा समाज चांगला श्रीमंत समाज आहे बंजारा समाजातून वसंतराव नाईक मुख्यमंत्री राहून चुकले आहेत तसेच अनेक मंत्री देखील बंजारा समाजातून झाले आहेत तरीही तुम्ही आदिवासींच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण करण्याचे प्रयत्न करत आहात कायद्याप्रमाणे ही मागणी कधीही पूर्ण होऊ शकणार नाही आदिवासी समाजातून धनगर समाजाने देखील आरक्षणाची मागणी केली होती त्यावेळेस आम्ही समाजाच्या वतीने कायद्याची लढाई लढलो आणि जिंकलो म्हणून बंजारा समाजाने स्वतंत्र आरक्षण मागवावे आमच्या आदिवासींच्या आरक्षणात घुसू नये असे माजी मंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अॅडव्होकेट पद्माकर वळवी यांनी सांगितले मी आदिवासी नेता म्हणून संपूर्ण राज्याला सांगू इच्छितो की आजपर्यंत आदिवासी समाजाने किंवा जनतेने कोणत्याही जातीच्या आरक्षणमध्ये किंवा कोणाच्याही जागेवर असेल संपत्तीवर असेल आम्ही कधीच आक्रमण किंवा अतिक्रमण केलं नाही हा आमचा इतिहास आहे आमचा अनुवंशिक गुण आहे साम्राज्यवादी वृत्ती ट्रायबलमध्ये नाही आहे मग जे अर्थ आम्ही कोणत्या समाजाला डिस्टर्ब करत नाही कोणत्या आरक्षणाला ना धक्का लावत नाही कोणाचं काही शोषण घेत नाही शोषण वृत्ती आमच्याकडे नाही आहे मग असा जो समाज जो प्रस्थापित समाज आहे बंजारा समाज त्या समाजाला त्या समाजामध्ये आमचे मित्र पण आहेत त्या समाजाला ऑलरेडी समाज राज्य सरकारने तीन टक्के आरक्षण स्वतंत्रपणे दिलेलं आहे आणि भट विमुख जातीन भटक्या जमाती अबकडं मिळून टोटल त्यांचं अकरा टक्के आरक्षण आहे विशेषतः राज्य सरकारमध्ये असा शासन निर्णय आहे की कोणत्याही प्रकारच्या शैक्षणिक किंवा नोकरीची जागा असतील तर अकरा टक्क्यामध्ये जे चार घटक आहेत विमुक्त जाती अ आणि भटक्या जमाती क ड ब क ड या सर्व जमाती जमाती जाती जमातींचं अकरा टक्क्यामध्ये इंटर एक्सचेंजिंग त्याचं होतं म्हणजे या जमातीची जर जागा भरली नाही तर त्या जमातीला मिळते या जातीची जागा भरली त्या जातीला मिळतं म्हणजे चार घटकांमध्ये चार गटमध्ये त्यांचं आरक्षण फिरतं अकरा टक्के आरक्षण आहे ना कशाला तुम्ही दुसरीकडे मागतात जरच आमचं साठ टक्के आहे तर ऑलरेडी एकशे साठ सत्तर आमच्या जमाती आहे टोटल उपजमाती मिळून आमची लिस्ट जरी पंचाळीस जमातीची असली तरी टोटल उपजमाती एक दीडशेच्या आसपास आहे आमचे दीडशे टक्के दीडशे जमातींना सात टक्के आरक्षण आहे व तुमचे फार समाज जाती कमी आहेत तुमची लोकसंख्या किती मला काय दिसले नाही पण तुम्हाला अकरा टक्के आरक्षण आहे ना तुम्ही ट्रायबलची आयडेंटिटी का मागताय माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला समाज म्हणून तुमची आयडेंटिटी आहे तुमचे सामाजिक वैशिष्ट्य परंपरा आहे तुम्हाला सरकारने त्या त्या वेळेसचे आयोग त्या त्या वेळेसचे शासन यंत्रणेने तुम्हाला न्याय दिलेला आहे केंद्राच्या यादीमध्ये आपण इतर मागासवर्गीच्या यादीमध्ये आहोत मग कशाला तुम्ही आदिवासींच्या यादीमध्ये घुसतात आणि विशेषतः हैदराबाद है गॅजेटियरचं जे काही आधार घेत आहेत मला वाटतं भारतीय राज्यघटना मुख्य आधार आहे आपला ज्याला बोलायचं असेल हायकोर्ट सुप्रीम कोर्ट, कोर्ट किंवा लिगल जे काही मागणी असेल ते तुम्हाला घटनेच बोलावं लागेल राज्याच्या वेळेस निजामाने असं केलं होतं त्या हैदराबादने असा निर्णय दिला होता साहेब त्याच्यामध्ये आम्हाला काही जायची गरजच नाही हे जरी मराठा आरक्षणला किंवा उन्वी आरक्षणच्या अनुषंगाने या कॅन्डिटेटच्या सरकारने ऍक्सेप्ट करो का नकार करो तो त्यांचा विषय त्याच्यात आम्हाला वादात जायचं नाही आमचं असं म्हणणं आहे आमच्या शेड्युल ट्राईबच्या अस्तित्वाला धोका देऊ नका आमच्या शेड्यूल ट्राईबची संस्कृती तुम्ही विध्वस् करू नका आम्हाला आरक्षण जे मिळते त्याच्यामध्ये बी चोर घुसलेत त्याच्यामध्ये खोटे दाखलेवाले खूप आहेत खोटे जातीचे दाखले घेऊन लोकांमध्ये नोकऱ्या घुसले आमचे हजारो नोकऱ्या हडप केलेल्या आहेत आणि अशा अवस्थेत पुन्हा तुम्ही आमच्याकडे येत आहेत ऑलरेडी आमच्या चोऱ्या मारा चालूच आहेत आमच्या आरक्षणच्या आणि त्याच्यात तुम्ही येऊन काय करणार आहात मित्रांनो मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही आपलं तुमचं तीन टक्के आरक्षण टोटल तुमचं अकरा टक्के आरक्षण राज्यसारेचं आणि जे तुमचं ओबीसीचं आरक्षण आहे केंद्राच्या याच्यामध्ये सत्तावीस टक्क्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये खुशाल चांगल्यापैकी आरक्षण घ्या चांगला अभ्यास करा व्हा कशाला ट्रॅव्हलच्या मागे लागतात आम्ही गरीब लोक आहोत आमच्या कशाला सवलतींच्या मागे लागतात आदिवासींचे तुम्ही पुणे घ्या आदिवासींच्या कशाला तुम्ही अशा प्रकारे हे आम्ही आदिवासी आहोत आदिवासी लावून घ्यायची काय घाई हो कोणता बी उठतो ना आम्हाला आदिवासी जाहीर करा कशासाठी पण तुम्हाल का तुम्हाला नोकऱ्या पाहिजे त्या शिक्षण पाहिजे का आमच्या आमदार खासदार व्हायचं आहे का काय व्हायचंय तुम्हाला यांचं मला जा ठाम आरोप आहे ज्या जाती जमाती आदिवासींमध्ये समावेश मागणी करतात ना यांना केंद्र सरकारच्या ज्या आदिवासींच्या सवलती आहेत केंद्र सरकारच्या मोठ्या मोठ्या नोकऱ्या आहेत केंद्र सरकारच्या मोठ्या मोठ्या योजना आहेत केंद्र सरकारचा जो मोठा निधी आहे त्याच्यामध्ये यांना इंटरेस्ट आहे हो राज्य सरकारमध्ये विजयएनटीला जो बजेट आहे अर्थसंकल्पाचा तरतूद आहे ती कमी आहे या समाजातल्या लोकांनी सरकारवर दबाव आणावा ते अर्थसंकल्पात तरतूद करून घ्यावी कशाला आदिवासींचा पैसा कशाला आदिवासींचा अर्थसंकल्प तुम्ही हात घालतात तो आमच्या हक्काचा निधी आहे ना तो आमचा घटनात्मक निधी आहे घटनात्मक आमची तरतूद आहे घटनात्मक योजना आहेत त्याच्यामध्ये कशाला घुसतात मुख्य चारच आरक्षण आहेत ना चारच गोष्टी करतायत एक शैक्षणिक आरक्षण नोकरीचं आरक्षण एक राजकीय आरक्षण आणि योजनांमधले आरक्षण याच्यामध्ये सवलती असतील तुम्ही या तीन चार गोष्टी आमच्या ज्या घटनात्मक आहेत त्याच्यामध्ये तुम्ही घुसू नका तुम्हाला काही मिळणार नाही जे तुमचे राजकीय नेते कोणी भाषणं देऊन तुम्हाला आंदोलन करायला लावतील माझी विनंती बंधारा समाजाला तुम्ही कृपया काही करू नका तुम्हाला काही यश मिळणार नाही हे मी नाही सांगत आम्ही धनगर समाजाचे असेच नेते लोकांनी समाजाला असे दिशाभूल करून धनगर समाजाचे सरकारवर दबाव आणला सरकारला ब्लॅकमेल केलं काय झालं हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही लढलो मी स्वतः पद्माकर वडील माझी आदिवासी हक्कसमोर समिती संघटना आहे आम्ही जिंकलो आम्ही आमचे वकील म्हणजे कायद्यामध्ये किंवा कायदेशीर तरतूद असेल आमचा अँथ्रोपॉलॉजिकल दृष्ट्या तो अभ्यास असेल वेगवेगळ्या आयोगाचा जो अभ्यास असेल वेगवेगळ्या प्रशासकीय रिपोर्ट असतील त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे ओ निजाम हैदराबाद निजामशाह याच्याशी काही लेनदेन नाही नाही राजेशाहीचे कायदे आहेत ना भारतीय राज्य लागू नाही होणार रेफरन्स वापरा संदर्भ वापरा आदिवासींना काही लागू होत नाही आदिवासी घटनात्मक बंधनात आहे आदिवासीचे जे आर्टिकल थ्री फोर्टी टू आहे ज्या ज्या जमाती ज्या ज्या जमाती तुमच्यातल्या काही जमाती दुसऱ्या राज्यात असतील ना ते इथे सवलत घेऊ शकत आणि तुम्ही तिथं जाऊन सवलत नाही घेऊ शकत ओ आम्ही भारत आम्ही नंदुरबार जिल्ह्यातले आदिवासी आहोत आमचे नातेवाईक मध्ये आहेत त्यांना आम्ही सवलत देऊ शकत नाही आमच्या जमातीची भील जमातीचे आम्ही सवलत देऊ शकत नाही कारण प्रत्येक राज्याची यादी शब्द स्वतंत्र आहे प्रत्येक राज्याची यादीतली जी जमात आहे त्यालाच हे मिळेल दुसरा मदे। ती जमा दुसऱ्या राज्यात असेल यादीमध्ये ती म्हणेल का आम्हाला ट्रान्सफर करा असं ट्रान्सफर होत नाही तुम्ही दुसऱ्या राज्यात असाल तिथल्या राज्याशी सरकारशी बोला इथल्या राज्यामध्ये जर असेल तर इथल्या राज्यातले नियम इथले इथली संस्कृती इथले सर्व लागू पडेल इथली समाज व्यवस्था लागू पडेल आणि म्हणून आमचं जे स्टेटस आहे ट्रायबलचं त्याच्या तुम्ही नादी लागू नका तुम्ही काही क्रायटेरिया पूर्ण करत नाही तुम्ही गुणवैशिष्ट्य पूर्ण करत नाही आणि आमच्या अँथ्रापॉलॉजिकल मानवैशिष्ट कोणत्याच पुरात तुम्ही बसत नाही घटनेत पण कायद्यात पण तुम्ही टिकू शकणार नाही कशाला तुम्ही आंदोलन करता हा निशन्स काही गरज नाही उपद्रव काही करू नका सरकारकडे चांगली मागणी करा बजेट मागा योजना मागा अकरा टक्के तुमचे साहेब तुम्ही अजून दहा टक्के मागून वाढून मागा ना कशाला आमच्यामध्ये घुसतात आमच्यावर अतिक्रमण करतात आमचा आदिवासींचा इतिहास आहे आम्ही कधीच कोणावर अतिक्रमण केलेलं नाही इथला नाही पूर्ण जगभराचा आमचा इतिहास आहे आणि आम्ही ट्रायबल्स नाही भारतात नाही पूर्ण जगातले आदिवासी आम्ही एक संघ आहोत आणि आम्ही सवलतीसाठी आरक्षणासाठी लढत नाही आमच्या अस्तित्व आणि संस्कृतीसाठी लढत आहोत आमची संस्कृती स्वाभिमानी आहे आमची संस्कृती नॅचरल आहे त्याचं संरक्षण करा म्हणून आमचं युनोने आम्हाला पाठिंबा दिला नऊ ऑगस्ट हा आमचा आदिवासी दिवस साजरा केला युनो जर आम्हाला मानता देते दे घटना दे। आम्हाला मानता देते तर आम्हाला आरक्षण मध्ये जे आहे आरक्षण आमचे त्याच्यामध्ये आम्हाला समाधान आहे आम्ही जरूर गरीब आहोत आमचा अजून विकास झालेला नाही आम्ही हळूहळू करू ना तुम्ही कशाला आमच्याकडे येतात पुन्हा हे करायला वाटे करू व्हायला तुमचा ऑलरेडी हिस्सा आहे तुम्ही तो उपभोग घ्या सरकार दबावाना मोठा मोर्चा काढा दरंगे साहेबांसारखा अजून दहा लाख मुंबईला जा आरक्षण वाढवून मागा त्याच्याला आमच्याकडे येतं काही मिळणार नाही तुम्हाला साहेब एवढंच तुम्हाला आवाहन करायचे हे खास आदिवासी नेता म्हणून सांगतो